साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा विचारून वादळ या वाऱ्याला, बघा विचारून वादळ या वाऱ्याला. नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला. लेखणीचा बादशाह होती शाहीर त्यांचे बाप, असे रशियात यांना ने पाडली बघा छाप. ऐरे गैरे कोणी टिकलं नाही धाऱ्याला, ऐरे गैरे कोणी टिकलं नाही धाऱ्याला. नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला.
शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत गाडगे महाराजांचा, महात्मा गांधींचा. जय लहूजी, जय लहूजी, जय लहूजी. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त आम्ही आज सदर अर्ध पुतळ्याचे स्वीकारत आहोत. लवकरच सर्व परवानग्या प्राप्त करून आम्ही पुतळा बसवण्याची कारवाई करणार आहोत.
ठरलेले जागा.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा जयंतीनिमित्त लोणावळा शहर सर्व समाजातील घटक बांधवांनी लोणावळा शहरातील नगरपालिकेच्या समोरील प्रांगणामध्ये या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊंचा अर्धाकृती पुतळ्याचे या ठिकाणी लोकार्पण नगरपालिकेस केलेलं आहे. लवकरच लोणावळा नगरपालिका या ठिकाणी सर्व परवानग्यांची पूर्तता करून या ठिकाणी या पुतळ्याची स्थापना करतील. ते आपल्या लेखणीचे शस्त्र करून ज्यांनी मराठी साहित्याचा दीपस्तंभ उभा केला ते अण्णाभाऊ साठे, ज्यांच्या लेखनाचा आवाका पाहून जवळपास 27 भाषांमध्ये, या जगातील 27 भाषांमध्ये त्यांच्या लेखनाचे भाषांतर केले गेले. अशा या कलावंताला, लेखकाला, या कवीला मी लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस आज या ठिकाणी सर्वांना समतेची, समभावाची भावना या समाजामध्ये मिळावी या हेतूने आम्ही सर्वच जण एकत्र आलो.
लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आणि या निमित्ताने आज खरं तर ज्याप्रमाणे अण्णाभाऊ साठेंनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये आपल्या लेखणीतून समाजामध्ये बदल घडवून आणला आणि आपल्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये जिंकण्यामध्ये त्यांचा एक सिंहाचा वाटा होता, त्याचप्रमाणे आज या समाजाने अनेक वर्षांपासून त्यांची नगरपालिकेकडे मागणी होती की हा पुतळा आपल्या चौकामध्ये सर्व पुतळ्यांबरोबर बसवला जावा आणि त्यांच्या या मागणीला आज यश आले आहे आणि त्याचा आज जल्लोष मोठ्या उत्साहाने आज पूर्ण लोणावळ्यामध्ये साजरा केला जात आहे, आलेला आहे आणि हा पुतळा आपल्या चौकामध्ये बसणार आहे आणि ही कायमची आठवण सर्व लोणावळेकरांना, आपल्या सर्व समाज बांधवांना राहील, हेच आपले यश आहे.
साहित्यरत्न स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर आज हा ऐतिहासिक क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे. बऱ्याच वर्षांची लढाई, मोर्चे, आंदोलनं, उपोषणं थांबवून आज आपण लोणावळा शहरातील सर्वधर्मीय, सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्र येऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा अर्धाकृती पुतळा नगरपालिकेला आपण अर्पण केलेला आहे. लवकरच लोणावळा नगरपालिकेच्या वतीनं सर्व कायदेशीर बाबीची पूर्तता करून भव्य दिव्य आपण या पुतळ्याचं अनावरण करणार आहे. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी या पुतळ्याच्या कामी योगदान दिलेलं आहे. मी त्यांचं देखील सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. या पुतळ्याच्या निर्मितीकरता ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या संघटनांनी आंदोलन केलं, निवेदन दिलं, मोर्चा केला, त्या सगळ्यांचं मी खरं तर मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला आपण ज्यांच्या पुतळा सुपूर्द केलेला आहे ते लोणावळा नगरपालिकेचे अभियंता पंढरीनाथ साठे साहेब आहेत, त्यांच्याकडे आपण ही जबाबदारी दिलेली आहे. आणि ही जबाबदारी देत असताना लोणावळा शहराचे पोलीस निरीक्षक रामाधरे साहेब आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या साक्षीने आम्ही हा आजचा कार्यक्रम केलेला आहे. लवकरच या पुतळ्याचं अनावरण व्हावं अशी भावना सर्व लोणावळकर नागरिकांची आहे आणि आपण एक चांगला संदेश तालुक्याला, महाराष्ट्राला देतोय की आम्ही कोणतंही काम असो, कोणत्याही धर्माचं असो, कोणत्याही विचाराचं असो, आम्ही एकत्र येऊन सर्व लोणावळेकर या आनंदामध्ये सहभागी होतो. त्याबद्दल मी समस्त लोणावळकरांचं मनापासून आभार मानतो, त्यांना सलाम करतो आणि पुन्हा एकदा या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रथमतः सर्व महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करतो. या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती. या जयंतीचं महत्त्व म्हणजे हा तमाम मातंग समाजाचा अस्मितेचा विषय होता की लोणावळा शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसावा. त्यासाठी मी माझ्या सभेच्या भाषणामध्ये मी उल्लेख सर्वांचाच करणार आहे, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आम्हाला, त्याबद्दल मी सोयीस्कर मी सभेमध्ये बोलणारच आहे. आणि आज सर्व पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, तसेच या लोणावळा शहरातले PI, तसेच तमाम मी महाराष्ट्र मातंग समाज लोणावळा शहराच्या वतीने मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. जास्त काही बोलत नाही, सभेमध्ये आपल्याला बोलायचंच आहे, असे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय लहूजी, जय साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला, नाव अण्णा भाऊचं दिलं आकाश ताऱ्याला.